काय रे ही अवस्था. जरा इथून चढ चढून गेलो ना वरती की सरळ हातखंबा आहे आणि हे जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या बरोबर बाजूने आता आपल्याला खाली जायचं म्हणजे बाव नदीच्या इथे. हे बघा.
मित्रांनो, आज आपण सुरुवात करतोय आपल्या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओला, जो की चिपळूण ते कणकवली असा असणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस आपल्यासाठी खूप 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 म्हणजे खूप जास्त आनंदाचा दिवस आहे. कारण मित्रांनो, मला खूप दिवसापासून bike ride करायची होती. मी खूप कंटाळलेलो देखील, कारण दररोजचे तर डेली रुटीन या गोष्टींना मी भरपूर कंटाळलेलो. आणि फायनली मित्रांनो, आज आपण bike ride करत चाललेलो आहोत माझ्या गावी, म्हणजेच कुठे कणकवलीला. तर कसं आहे ना मित्रांनो, कणकवलीला चाललो आहे तर तिथल्या देखील गोष्टी मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्या आधी देखील आपण मित्रांनो bike ride केलेली आहे, पण ratnagiri मध्ये केली आहे. ratnagiri तल्या बऱ्याच अशा ज्या गोष्टी आहेत त्या देखील दाखवलेल्या आहेत, पण तेव्हा कसा एकच दिवस होता, त्यामुळे जास्त काय मला दाखवायला नव्हतं मिळालं. तर आज मी चाललेलो आहे कणकवलीला. तर कणकवलीमधूनच आपण malvan ला देखील जाण्याचा प्रयत्न करू. तसंच काही बीचेस आहेत, तारकर्ली आहे किंवा अजून काही बीचेस असतील तिकडे देखील जाण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत बोलायला गेलो तर मित्रांनो ही सिरीज बनणार आहे. तसंच जाता जाता रोडच्या अपडेट देखील मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत राहणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओ आवडतील, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. जास्त वेळ नको, वाजलेत बरोबर 11:30. तर मित्रांनो ऑलरेडी उशीर झाला आहे, तर थेट निघूया कणकवलीच्या दिशेने. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, तुम्ही बघत असालच की आत्ताच आपण प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आपल्या दुपार झालेली आहे, पण आता काय करणार, ऑप्शन नाही आहे. तर आता वालप्यात चाललो आहे पहिल्यांदा, कारण वालप्यातील मित्रांनो जो पेट्रोल पंप आहे तिथं आपण पेट्रोल भरूया पहिल्या गाडीमध्ये, कारण मग मध्ये कुठे थांबायला नको. मग आपण पटपट पटपट जाऊ. आणि तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता रस्त्याची कामं देखील मित्रांनो चालू आहेत. तर आज आपण सर्व काय बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, म्हणजे रोडचे अपडेट देखील बघणार आहोत. कारण ह्या साईडची मित्रांनो मी रोडची अपडेट अजिबात दिलेली नाही आहे तुम्हाला, तर ती देखील मी आज या व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. सर्व काय ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आत्ताच आपण वालपे पेट्रोल पंपाच्या इथे पेट्रोल भरलं आहे आणि इथेच फ्री एअर देखील आहे. तर म्हटलं हवा देखील चेक करून घेऊया. तर आता गाडीची हवा देखील चेक केली. तर आता चला, सर्व एकदम सेटअप ओके झालेलं आहे. आता निघूया आपण आपल्या डेस्टिनेशनकडे. आता आपण कामत्यातून पुढे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता रोड एकदम परफेक्ट आहे मित्रांनो. मी मागच्या वेळेला जेव्हा अपडेट दिलेली तेव्हा मी तुम्हाला सांगितलं त्या व्हिडिओमध्ये, जवळजवळ आपण सावर्ड्यापर्यंत अपडेट दिलेली आहे. सावर्ड्यापर्यंत रोड मित्रांनो एक नंबर आहे. आता संगमेश्वरचा जो पॅच आहे मित्रांनो, संगमेश्वर ते लांजापर्यंतचा पॅच आहे तो माझ्या मते जरा रस्त्याची जी अवस्था आहे ती खराब आहे, तर ती कितपर्यंत असणार आहे, काय असणार आहे ते देखील आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. खास करून मित्रांनो ह्या ज्या दोन व्हिडिओ बनणार आहेत स्टार्टिंगच्या, त्या मोस्टली मित्रांनो रोड अपडेटच्या असणार आहेत, कारण मला सर्व आज तुम्हाला सांगायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर आता मित्रांनो आपण थेट जो पुढचा आपला स्टॉप आहे तो सावर्ड्यानंतरच घेऊ. आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत सावर्ड्यातून जरासं पुढे. तर सावर्डे आत्ताच पाठी गेले, जवळजवळ 1 किलोमीटर झाला आता आम्ही पुढे आहोत. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा समोरच मित्रांनो मातीचा भराव टाकलेला आहे. तर मागच्या वेळेला जेव्हा आपण आलेलो तेव्हा थोडंफार काम चालू होतं इथे, पण आता तुम्ही बघू शकता संपूर्ण असं मातीचं यांनी भराव देखील इथे टाकलेला आहे. म्हणजे सावर्ड्याचा जरा असं पुढे आलात 1-1.5 किलोमीटर की तुम्हाला हे पाहायला मिळेल. आता बरोबर माझ्या उजव्या हाताला हे त्यांचं काम चालू आहे, तसेच काही वाहनं आहेत ती तिकडून देखील जातात. तर आता आपण इकडून जाऊया पहिल्यांदा सरळ स्ट्रेट. तर मित्रांनो इथं का थांबलो, कारण हे आपल्याला पहिलं मुंबई गोवा हायवेवरील गावी जाताना पहिल्यांदा मित्रांनो जे रोडचं काम चालू आहे ते इथे मला पाहायला मिळालं नाही. तर आतापर्यंत चिपळूण ते जवळजवळ सावर्ड्यापर्यंत मित्रांनो रस्ता हा ठीकठाकच आहे, काय प्रश्नच नाही आहे. पण इथे आपल्याला हे काम थोडंफार चालू असताना पाहायला मिळालं आहे. आता आशा करूया की ही जी सर्व कामं चालली आहेत ती मित्रांनो लवकरात लवकर पूर्ण व्हावीत, जेणेकरून आपण जे काही रायडर्स आहोत किंवा आपल्यासारखे अजून जे पर्यटक आहेत ते कोकणामध्ये सारखे यावेत आणि इथली जी हिरवळ आहे ती त्यांना कायम आनंदी वाटावी. हां, बंद कर. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर खेरशेतला. खेरशेतचा हा टोल नाका आहे, समोर तुम्ही बघू शकता. हा पहिला टोल नाका आपल्याला इथे लागलेला आहे. म्हणजे ratnagiri साईडला जायचं असेल किंवा गोवा साईडला जायचं असेल तर आता आम्हाला चिपळूणपासून निघाल्यावर हा पहिला टोल नाका लागला आहे. तुम्ही समोर बघू शकता, अजून चालू नाही झाला आहे तो, बरंचसं काम त्याचं बाकी आहे, पण हा एक टोल नाका इथे आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत आरवलीला. मगाशी जो आपण टोल बघितला तर टोलच्या पुढे आता आपण आलेलो आहोत आरवलीला. आणि तुम्ही आता समोर बघतच आहात की मित्रांनो आरवलीचा हा रोड आहे. मी मागच्या वेळेला आलेलो तेव्हा देखील मित्रांनो हीच अवस्था होती आणि आता देखील हीच अवस्था आहे. म्हणजे काय आता बोलायचं हा पडलेला आम्हाला प्रश्न आहे. जर फोर व्हीलर असेल तर इतकं असं काय जाणवत नाही, पण जर टू व्हीलर असेल तर मित्रांनो भरपूर त्रास होतो जाताना. आणि आमच्यासारखे जे रायडर्स असतात त्यांना तर मित्रांनो भरपूर त्रास असतो, कारण तुम्ही बघू शकता टायर्स वगैरे कसे छोटे असतात आणि हे असे मोठमोठे खड्डे, कठीण आहे, कधी काम होणार प्रश्नच पडला हा.
मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत संगमेश्वरला, संगमेश्वर डेपोला. डेपोला कशासाठी तर उसा सरबत पिण्यासाठी आलोय मित्रांनो आपण इथे. नवनाथ उसाचा रस मित्रांनो, नवनाथ असं शॉपचं नाव आहे आणि खूप फेमस शॉप आहे मित्रांनो हे उसाच्या रसाचं. तर तिथे जाऊन मित्रांनो जरा आता उसाचा रस पितोय.
मित्रांनो तुम्ही आता पूल बघताय ना, आपण आता आलेलो आहोत संगमेश्वरमध्ये. आता आपण उसाचा रस देखील पियालो. आणि हा मित्रांनो पूल आहे, या पुलाची जरा जी लांबी आहे ती कमी आहे, म्हणजे सॉरी रुंदी कमी आहे, त्याच्यामुळे मित्रांनो इथे ट्रॅफिक देखील जास्त प्रमाणामध्ये होतं. आणि हा असा पुढे यू टर्न आहे, तर थोडं जरा सांभाळून चालवावं लागतं, कारण कसं आहे गाव आहे आणि रहदारीची जी ठिकाणं असतात ना मित्रांनो, तिथे आपल्याला गाडी सावकाश चालवावी लागते. तर आता इथून जो पुढचा पॅच आहे तो मित्रांनो आपल्याला जवळजवळ 30-40 किलोमीटरचा पॅच असणार आहे, कारण आपण पालीतून आत जाणार आहोत. तर आता पुढे पुढे बघूया काय रस्त्याची कंडिशन असणार आहे ती. दिसतंय ना व्ह्यू? तर आता आपण मित्रांनो बाव नदीच्या इथून जाणार आहोत, म्हणजे आपण काय ratnagiri करत जाणार नाही आहोत. पुढे गेल्यावर एक हातखांबा येतो मित्रांनो, हातखांबाच्या इथून एक लेफ्ट साईडला एक टर्न आहे, तो टर्न मित्रांनो आपण पकडून सरळ बाव नदीच्या इथून आपण डायरेक्ट म्हणजे पालीमध्ये बाहेर पडणार आहोत. त्याआधी मित्रांनो मी तुम्हाला हे सांगतोय की आता आपण संगमेश्वरवरून पुढे चाललेलो आहोत, म्हणजे हातखांब्याच्या दिशेने. तर तुम्ही माझ्या दोन्ही साईडला बघू शकता रस्त्याच्या, पूर्णपणे अजून रस्त्याचं काम इकडे मित्रांनो व्हायचं बाकी आहे आणि बराचसा त्रास संगमेश्वरच्या पुढे आपल्याला जाणवतोय, कारण संगमेश्वरपर्यंत ठीकठाक होते, चला काय म्हणायला काय हरकत नाही. पण आता जसं संगमेश्वर सोडलंय तसं मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा म्हणजे गाडी कॉन्स्टंट स्पीडला ठेवूच नाही शकत आहे, खड्डे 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 असंच चालू आहे. जरा चांगला रस्ता आहे तर जरा कुठेतरी खड्डे आहेत रस्त्यांना, तर असा काहीसा प्रकार इथे मला दिसतोय आता. आता पुढे बघूया बाव नदीच्या पुढे कसा काय प्रकार असणार आहे तो, कारण पालीनंतर मित्रांनो जो रस्ता आहे ना तो चांगला आहे असं ऐकलेलं तरी आहे मी तरी. तर आता बघूया, बघितल्यावरच आपल्याला काय गोष्टी आहेत त्या समजतील. मित्रांनो तुम्ही रोडची कंडिशन बघू शकता, म्हणजे काय न बोललेलंच बरं आहे. तुम्ही बघतच असाल, माझ्या डाव्या साईडला बघा, माझ्या उजव्या साईडला बघा, अक्षरशः म्हणजे रस्त्याची चाळण झाली, चाळण असं म्हणायला काही हरकत नाही आहे. म्हणजे जवळजवळ आता खूप वर्ष झालेत मित्रांनो हा मुंबई गोवा महामार्गाचा रस्ता अजून होतोच आहे. तुम्ही आता बघता माझ्यासमोर, हे बघा ही अशी अवस्था आहे रस्त्यांची. हे बघा मध्ये चांगला रस्ता आहे, मध्ये अक्षरशः म्हणजे अशी दगडीवरती आलेत असं म्हणायला देखील काही हरकत नाही आहे. हे बघा इकडे माझ्या डाव्या साईडला बघा, नुसतं रस्त्याचं रुंदीकरण त्यांनी करून ठेवलेलं आहे, पण त्याच्यानंतर ज्या काय गोष्टी आहेत त्या कधी होणार काय समजायला मार्ग नाही आहे. आणि हे बघा आता तर मला वाटतंय जवळजवळ इथून पुढचा 15 ते 20 किलोमीटरचा पार्ट हा असाच आहे. हे बघा आता माझी गाडी चालते ती तेवढा फक्त पार्ट आहे तो चांगला आहे. आणि माझ्या उजव्या साईडला बघू शकता तुम्ही, म्हणजे काय आता टायर नाही राहणार मला वाटतं गाडींचे. लवकरात लवकर ह्या ज्या काय गोष्टी आहेत तिकडे मित्रांनो लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला तरी नेहमी वाटतंय. तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा. बस रे रे काय रे ही अवस्था.
अरे ह्याच्यापेक्षा तो पराबर. अरे नदी बरी, नदी नदी झाल्यासारखं वाटते, फक्त पाणी आटलंय आणि नदीतली दगडं उरलेत बस. अरे रे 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 काय हे गावात. मित्रांनो आता थोड्याच वेळामध्ये आपण हातखांब्यामध्ये पोहोचून जाऊ. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की हातखांब्यातून आपल्याला जायचं डायरेक्ट पालीमध्ये बाहेर पडतो आपण. बाव नदीचे जे रोड आहे ना त्या रोडने आपण आता जाणार आहोत. हे बघा आता तुम्ही समोर बघताच आहात. हे बघा आता आपण जरा इथून चढ चढून गेलो ना वरती की सरळ हातखांबा आहे. आणि हे जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या बरोबर बाजूने आता आपल्याला खाली जायचं म्हणजे बाव नदीच्या इथून. हे बघा इथून जो स्ट्रेट रोड गेल्यावरती तो सरळ तुम्ही ratnagiri करत जाऊ शकता. आता आपल्याला इथून जायचं खाली बाव नदीतून. मग आता आपण आलेलो आहोत हातखांब्यामध्ये. म्हणजे इथून आता वरती आपण गेलो ना पाठवून, माझ्या पाठीमागे बघताय ना हायवे, तिथून आता वरती चढून गेलात तुम्ही घाट चढून की डायरेक्ट तुम्ही हातखांब्यामध्ये पोचाल. पण आपल्याला मित्रांनो तिथून नाही जायचं आहे, आपल्याला हा एक शॉर्टकट आहे. बघा बघू शकता तुम्ही. हा बघा आता मी जिथून उभा आहे ना तिथून शॉर्टकट आहे. म्हणजे बाव नदी मार्गे आपण असं जाऊन सरळ जाऊन बाहेर पडणार आहोत पालीमध्ये. जवळजवळ माझ्या मते 15 ते 16 किलोमीटरचा जो डिस्टन्स आहे ना मित्रांनो तो आपला वाचतो. तर हा एक नवीन रोड मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवतोय, तर तो देखील मित्रांनो तुम्ही एकदा बघून घ्या. तर तुम्ही जर ह्या रोडने येताय मित्रांनो तर जरा सावकाश या, कारण जे रस्ते आहेत ना त्या रस्त्यांना मित्रांनो जे असे म्हणजे जागेवर टर्न आहेत, जसं की तुम्ही आता बघताय समोर, हे बघा टर्न म्हणजे जास्त टर्न आहेत असं म्हणायला देखील काही हरकत नाही. हे बघा बघताय ना तुम्ही, तर जरा गाडी आणताय तर जरा सावकाश या, बस एवढंच, बाकी काय ना. बाकी रस्ता तसा बघायला गेला तर ओके आहे, असा खड्डा वगैरे काय तुम्हाला किंवा रस्त्यामध्ये काय प्रॉब्लेम वगैरे असा काय विषय नाही. आणि सर्वात मेन म्हणजे मित्रांनो तुम्हाला अशी हिरवळ दिसून येईल रस्त्यांमध्ये, ते एक चांगली गोष्ट इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि हा रस्ता माझा नेहमीच आवडता रस्ता आहे, त्यामुळे मी किती काय म्हटलं तर मी ह्याच रोडने जातो. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत पालीमध्ये. मी तुम्हाला मागे सांगितलं की आपण बाव नदीमधून आतमध्ये शिरलो, म्हणजे जो हातखांबा आहे, जो हातखांब्याचा घाट आहे ना मित्रांनो, त्या घाटातूनच आपण आतमध्ये शिरलो. आणि आता मी आलो आहे बरोबर पालीमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा जो रोड आहे त्या रोडने आपण आलो आहे. आणि आता आपल्याला इथून पाठीमागे जायचं आहे सरळ, ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. मग आपण डायरेक्टली परत पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गाला आता जॉईन झालेलो आहोत. मग आता इथून आपल्याला जवळजवळ अजून 100-150 किलोमीटर आहे कणकवली. तर बघू आता पुढचा प्रवास कसा होतो तो मित्रांनो. आतापर्यंत रोडची जी कंडिशन आहे ना मित्रांनो ती मी तुम्हाला दाखवलीच आहे, काय वेगळं सांगण्याची गरज नाहीच आहे. तर आता थोडे तरी होप्स ठेवूया की इथून पुढचा जो रोड आहे तो चांगला भेटेल.
आता आपण निघालेलो आहोत पुढच्या आपल्या डेस्टिनेशनकडे, म्हणजेच कणकवली साईडला आता आपण निघालेलो आहोत पालीतून आता पुढे. तर आता वाजलेले आहेत बरोबर दुपारचे 1:30. तर आता आपण काहीतरी खाऊन घेऊया आणि मग डायरेक्टली मित्रांनो मी पार्ट 2ला सुरुवात करतो, कारण ही व्हिडिओ खूप लेंदी होईल, त्यामुळे आपली जी पहिली व्हिडिओ आहे ती मी आता इथेच एंड करतोय. मित्रांनो आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही रस्त्यांचे जे आपले अपडेट आहेत ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर तुमचं जे काय मत आहे ते मला कमेंटमध्ये मित्रांनो जरूर कळवा, जेणेकरून मी देखील समजेल की तुमचं काय मत आहे ते मला देखील कळेल आणि अजून ज्या काय गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला कळतील. तर नक्कीच मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली अशी मी आशा करतो. आणि जो आपला दुसरा पार्ट आहे ना मित्रांनो, त्या दुसऱ्या पार्टला मी आता सुरुवात करतो थोड्याच वेळामध्ये. तर भेटू आता डायरेक्टली दुसऱ्या पार्टमध्ये.
जेव्हा मी मागच्या वेळेला आलेलो तेव्हा याचं काम चालू होतं मित्रांनो. फायनली तो पुलाचं काम झालेलं आहे. तर आता मित्रांनो त्या पुलाचे शॉर्ट्स आहेत ना आपण आपल्या गोप्रोतून बघूया. चला.
समोर बघताय ना तर सकट स्ट्रेट रोड, म्हणजे आपण कोल्हापूर किंवा सातारा त्या साईडला जर कधी गेलो ना तर आपल्याला असे रोड पाहायला मिळतात, अगदी स्ट्रेट रोड बघू शकता.